श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूजेमध्ये नारळ का वापरतात याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. नारळाशी निगडीत काही महत्त्वाच्या गोष्टी. आपणा सर्वांना माहीत आहे की पूजेत नारळ फार महत्त्वाचे आहे. कोणतीही पूजा असो किंवा कोणतेही शुभ कार्य असो, देवी देवतांची पूजा नारळाशिवाय अपुरी आहे. देवाला नारळ अर्पित केल्याने धनासंबंधी सर्व समस्या दूर होण्यास मदत मिळते आणि प्रसादाच्या रूपात नारळाचे सेवन केल्याने शारीरिक दुर्बलता दूर होते. येथे जाऊन जाणून घेऊया नारळाशी निग निगडीत खास दहा गोष्टी. नारळाला श्रीफळ म्हटले जाते. असे मानले जाते की जेव्हा विष्णूंनी पृथ्वीवर अवतार घेतला होता तेव्हा ते आपल्यासोबत ह्या तीन वस्तू घेऊन आले होते: लक्ष्मी, नारळाचा वृक्ष आणि कामधेनू होय. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास असतो. श्रीफळ महादेवाला अतिशय प्रिय आहे. नारळात बनलेल्या तीन डोळ्यांना महादेवांच्या तीन त्रिनेत्राच्या रूपात बघितले जाते. श्रीफळ शुभ, समृद्धी, सन्मान, उन्नती आणि सौभाग्याचे सूचक आहे. त्यासाठीच आदर म्हणून शालीसोबत श्रीफळ देण्यात येते. नारळी पौर्णिमेला बहिणी आपल्या भावांना राखी बांधून नारळ भेट करते आणि रक्षेचे वचन घेते. स्त्रियांनी नारळ फोडणे वर्जित आहे. त्यामागची मान्यता अशी आहे की नारळ बीजस्वरूप आहे, म्हणून याला उत्पादन म्हणजे प्रजनन क्षमतेशी जोडण्यात आले आहे. स्त्री प्रजननाची कारक आहे, म्हणूनच स्त्रियांसाठी बीजस्वरूप नारळ फोडणे वर्जित मानण्यात आलेला आहे. देवी देवतांना श्रीफळ अर्पित केल्यानंतर पुरुषच याला फोडतात. नारळातून निघाल्या निघालेल्या पाण्याने देवांच्या प्रतिमांचे अभिषेक केले जातात. नारळाची प्रकृती गार असते. ताजे नारळ कॅलरीने भरपूर असतात. यात अनेक पोषक तत्व असतात जे आमच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. जास्त करून नारळाला फोडूनच देवी देवतांना वाहण्यात येते. या संबंधात अशी मान्यता आहे की नारळ फोडून आपल्यातील वाईट गोष्टींचा आणि अहंकाराचा त्याग करत असतो. मारुतीच्या प्रतिमेसमोर नारळ आपल्या डोक्यावरून सात वेळा उतरवून फोडायला पाहिजे. यामुळे वाईट दुष्ट शक्ती असल्यास त्याचा प्रभाव कमी होतो. नारळ वरून कठोर आणि आतून नरम आणि गोड असतो. आपल्याला सुद्धा जीवनात देखील नारळाप्रमाणे बाहेरून कठोर आणि आतून नरम व मधुर स्वभावाचे असायला पाहिजे, हेच आपणास नारळ शिकवतो. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळेला समुद्रमंथनामधून नारळ हा सुद्धा निघाला.
त्यामुळे नारळाला माता लक्ष्मींचा भाऊ असे सुद्धा समजले जाते. म्हणूनच कुलदेवीच्या नावाने आपण देवघरामध्ये कलश स्थापना करतो. प्रामुख्याने कलशामध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे नारळ आहे. तसेच कोणतेही शुभ कार्य करत असताना कलश स्थापन करून प्रथम नारळाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे देवघरामधील नारळास कोंब आल्यामुळे तसेच नारळ व्यवस्थित असल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह मोठ्या प्रमाणात आहे असे समजले जाते. तसेच ज्या वेळेला आपण देवांना नारळ समर्पित करतो किंवा फोडतो, जर तो खराब निघाला तर तो नारळ देवांपर्यंत पोहोचला अशी ही श्रद्धा आहे. तर मित्रांनो, आपल्या या Swaminishtha चॅनलवर मी अशाच प्रकारचे वेगवेगळे उपाय आणि तोडगे यांची माहिती देत असते. तर अजून जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.